नमस्कार, मी अर्चना. स्वागत आहे तुमचे Archana's Crazy Worldमध्ये. आज मला पडलेला एक प्रश्न आणि माझे मत तुमच्याशी शेअर करू इच्छिते. C-Section केलं म्हणून आईपण कमी होते का? सांगा तुम्ही. डिलेवरी कशी झाली याने आईपण मोजलं जात नाही माझ्या मते तर. नॉर्मल डिलेवरी असो या C-Section, सगळ्यांचा काहीच संबंध आईपणाशी नसतो, बरोबर की नाही? आईपण हे मोजले जाते तुमच्या मायेने, तुमच्या जागरणाने, तुमच्या काळजीने, तुमच्या डोळ्यातील प्रेमाने आणि तुमच्या बाळासाठीच्या निस्वार्थ भावनेने. मला असे वाटते. बाळाला कसं जन्म दिला त्यापेक्षा त्याच्यासाठी तुम्ही कशी आई आहात हे महत्त्वाचं, हो की नाही? बाळाला कसं जन्म दिलं हे बाळाला कधीच महत्त्वाचं वाटत नाही. आपण तरी विचारतो का आपल्या आईला, तू मला कसा जन्म दिला, सी सेक्शननी दिला की नॉर्मल दिला? मग त्याच्यावरनं आपण ठरवतो का कधी की मी आईला जास्त प्रेम करेल किंवा कमी प्रेम करेल? नाही ना. आपलं प्रेम हे आपल्या आईची मिठी, तिच्याबद्दलची काळजी हेच ठरवते. जन्म देणं हे नेहमीच शौर्याचं काम असतं. दोन्ही प्रकारच्या डिलेवरीमध्ये आई जीवाचा धोका पत्करते, बरोबर की नाही? म्हणून नॉर्मल की C-Section दोन्ही आई धैर्यवान असतात. दोघींनीही अडचणींवर मात करून मुलांना जन्म दिलेला असतो. बाळाच्या सुरक्षतेसाठी घेतलेला निर्णय हा आईचा सर्वात मोठा त्याग असतो. कधी डॉक्टर म्हणतात, कधी परिस्थिती सांगते C-Section करावं लागेल, आणि त्या क्षणी आई एकच विचार करते, माझं बाळ सुरक्षित असलं पाहिजे. हा विचारच आईपणाचं खरं मोजमाप आहे, पद्धत नाही. इतर काय म्हणतात यापेक्षा तुमचं शरीर आणि बाळाचं स्वास्थ्य महत्त्वाचं, बरोबर की नाही? लोक अनेकदा तुलना करतात, नॉर्मल डिलेवरीमध्ये खूप पेन होते, सी सेक्शनमध्ये कळत नाही, पण नंतर न तर पेन होतेच ना.
पण त्यांना तुमची वेदना, तुमचं साहस, तुमचा प्रवास माहीत नसतो. आईपणासाठी तुम्ही घेतलेला प्रत्येक निर्णय योग्य असतो, कारण तो मनातून घेतलेला असतो. सर्व आई सारख्याच महान असतात. डिलेवरीचा मार्ग वेगळा असू शकतो, पण आईपणाची उंची सारखीच असते. बाळासाठी जागणारी, बाळाच्या रडण्याने घाबरणारी, बाळाला एक क्षणही दूर न देणारी, बाळाला एकदाही न दुखवणारी ही भावना सगळ्याच आईमध्ये सारखी असते. तुम्ही सांगा, मी बरोबर बोलतेय की नाही? जर तुम्हाला खरंच वाटत असेल की C-Section असो की नॉर्मल, आई ही आईच असते, तर ह्या व्हिडिओला एक लाईक नक्की करा, एक कमेंट नक्की करा आणि अशा आणखीन व्हिडिओसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. चला तर भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.